kurla पश्चिम परिसरामध्ये भीषण आग लागली आणि कुर्ल्यातल्या अब्दुला मेन्शन इथे इलेक्ट्रिक मीटर बॉक्सला आग लागल्याची ही घटना आहे. ही दृश्य सध्या आपण बघतोय. सोसायटीच्या अगदी प्रवेशद्वारावरच मीटर बॉक्स होतो असतो आणि तिथेच ही आग लागली. त्यामुळे नागरिकांना आता बाहेर पडण्यात सुद्धा अडचण येत आहे. आग विझवण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलेलं आहे असं समजतंय.
kurla पश्चिमेच्या स्टेशन परिसरामध्ये आग लागल्याची घटना सकाळच्या दरम्यान घडली. kurla येथे असलेल्या अब्दुल्ला मेन्शन या सोसायटीच्या प्रवेशद्वारावर असलेल्या मीटर बॉक्समध्ये ही आग लागल्याची घटना घडली आणि त्यानंतर जागेवर अग्निशमन दल जे आहे ते सुद्धा या ठिकाणी आलं आणि आगीवर सध्या नियंत्रण मिळवलेलं आहे. कूलिंग ऑपरेशन आणि सर्च ऑपरेशन हे सध्या सुरू आहे. या ठिकाणी माझ्यासोबत घटनास्थळी आपण जर पाहिलं तर स्थानिक नागरिक आहे, आपण त्यांना विचार नेमकं काय घडलं होतं, किती वाजेच्या दरम्यान ही घटना घडली?
सकाळी मी 7 वाजता नाक्यावरती उभा होतो, तेव्हा मला घरातनं फोन आला की मीटरमधनं काहीतरी स्पार्क होत आहेत. त्यासाठी मी धावत बघायला आलो, तेव्हा आमच्या शेजारी साईडनं एक मनुष्य मंत्री म्हणून आहे, त्याने मला येऊन सांगितलं की आग लागलेली आहे. मी बघितलं, बरेच प्रचंड प्रमाणात आग सुरू होती. मी इमिजिएट लगेच फायर ब्रिगेडला, police कंट्रोल रूमला फोन केला आणि मी त्यांचे फार धन्यवाद मानतो की त्यांनी टायमावरती येऊन ते आगीलावरती नियंत्रण केलेलं आहे.
आग लागली ना तर आम्हाला कॉल आला की आग लागली आहे, तर ताबडतोब मी धावपळ चालू केली. पण इथं काय मीटरची आग लागली आहे, ही त्रिभुवनदास बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे अलिगली लाईट आहे, इथं लाईट नाही आहे. ते चोरीचा पॉवर वाढल्यामुळे ते आग लागू शकते. आणि लोक आम्हाला 4000 बिल आलं तर कापतात आणि 6 लाख रुपये बिल आहे या बिलला कोणी कापत नाही.
काय नेमकी किती वाजता घटना घडली, काय घडली?
सकाळी 7 वाजता घटना घडली. मी न्यूजपेपर टाकून आला असताना मला खबर मिळाली की आग लागली म्हणून. तर तात्काळ मी police स्टेशनला पहिला फोन केला. फोन करून त्यांना तात्काळ आणि अग्निशामक दलांना त्यांना बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर त्यांनी तात्काळ इथं येऊन त्यांनी कारवाईला सुरुवात केली आणि ही जे शॉर्ट सर्किटमुळे ते झालेलं आहे, हे समोर ही बिल्डिंग जी आहे ती अनधिकृत आहे आणि अनलिगली असल्यामुळे त्यांनी या 3 वेळा त्यांनी लाईट कापलेली आहे आणि 3 वेळा लाईट कापून त्यांनी परत त्यांनी जॉईन करून ही आग लागलेली आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरात, मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.